अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्राच्या वतीनं सलग पंधरा वर्षापासून दिला जाणारा समाज प्रबोधनी पुरस्कार अकोले तालुक्यातील इंदोरी गावातील सामाजिक कार्यकर्त्या विजया पाडेकर ठोंबाडे यांना आज दिला गेलाय. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून त्यांचा समाज प्रबोधनी पुरस्कारानं सन्मान केला जात असतो. विजया पाडेकर ठोंबाडे यांनी आतापर्यंत महिला जनजागृती, शालेय मुलांच्या नैसर्गिक अभ्यासासाठी रविवारी आनंद शाळा चालू केली. फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा अभ्यास करून पुरोगामी विचारांची बीजे पेरण्याच्या कामाबरोबरच आदिवासी कुटुंबातील अनेक कुटुंबांना शासनाकडून मदत मिळवून दिली असून जैवविविधता या विषयाचा अभ्यास करत त्यांनी पारंपरिक निसर्गातील नष्ट होणाऱ्या गोष्टी जपल्या जाव्यात यासाठी काम केलं आहे. आज अंधश्रद्धा निर्मूलन समिती अहमदपूर लातूर यांच्या वतीनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृतिदिनी महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, आमदार बाळासाहेब पाटील, निर्भीड सामाजिक कार्यकर्त्या सत्यभामा सौंदरमल यांच्या हस्ते विजया पाडेकर ठोंबाडे यांना देण्यात आलाय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.